raj thackeray हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. नांदेडच्या गुरुद्वाराला राज ठाकरेंनी भेट दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती raj thackeray यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि आता ते सध्या नांदेडमध्ये आहेत. नांदेडमध्ये गुरुद्वाराला raj thackeray यांनी भेट दिली, तेव्हाची दृश्य आपण बघतो आहोत. अगदी काही वेळापूर्वीच raj thackeray गुरुद्वारामध्ये पोहोचले आणि त्यावेळी अशा पद्धतीनं raj thackeray यांचं तिथं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. नांदेडमधनं प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे सध्या आपल्या सोबत आहेत. अजिंक्य, raj thackeray यांचा आजचा हा नांदेड दौरा, गुरुद्वाराला ते भेटलेले आहेत. आज पुढे कसा कार्यक्रम असणार आहे, कशा भेटीगाठी आपल्याला एकूणच नांदेडमध्ये बघायला मिळतील?
नक्कीच raj thackeray गेल्या काही दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. काल raj thackeray सायंकाळी 6 वाजता नांदेडमध्ये पोहोचले आहेत. आज raj thackeray 10:30 नंतर एक अतिथी हॉटेलमध्ये मनसेची आढावा बैठक घेणार आहेत. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती राहणार आहे. आगामी 9 विधानसभा मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ह्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये ह्या बैठकीला सुरुवात होणार आहे.
धन्यवाद अजिंक्य या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर raj thackeray यांचा आजचा हा नांदेडचा दौरा, विविध भेटीगाठी आपल्याला या दरम्यान बघायला मिळणार आहे. मात्र तत्पूर्वी सकाळी सकाळी raj thackeray हे गुरुद्वारामध्ये पोहोचले तेव्हाची दृश्य.